पेण तालुक्यातील वडखळ येथील सावली लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाह, वयवर्ष 40, राहणार वडखळ नाका, यांची अज्ञात इसमाने गळा चिरून हत्या केली आहे. ही बाब संदीप बाळू पाटील, वयवर्ष 42, सध्या राहणार गंधर्व हॉटेल वडखळ, मुळगाव गवसे, तालुका चंदगड, कोल्हापूर यांच्या निदर्शनास येताच त्यांनी तातडीने पोलिसात तक्रार दाखल केली. या प्रकरणी वडखळ पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की मंगळवार दिनांक 6 ते 7 फेब्रुवारीच्या कालावधीत पेण तालुक्यातील वडखळ सावली लॉजचे व्यवस्थापक धर्मेंद्र कुशवाह यांच्या अज्ञात व्यक्तीने धारदार शस्त्राच्या सहाय्याने त्यांचा गळा कापून हत्या केली. या हत्येची माहिती मिळताच पेणचे उपविभागीय पोलीस अधिकारी फडतरे यांनी भेट देऊन घटनेची पाहणी केली. याबाबत वडखळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पांढरे करीत आहेत. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वडखळ.